अनेकदा आपले दात अचानक पिवळे दिसू लागतात. अशा वेळी नेमकं यावर उपाय काय करावा हे अनेकांना कळत नाही. दातांचा पिवळेपणा केवळ तुमचा आत्मविश्वास कमी करत नाही तर अनेक आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. खरं तर दात पिवळे पडण्याचे अनेक कारणे आहेत. यामध्ये वाढते वय, चहा कॉफीचे अतिसेवन, तसेच धूम्रपान आणि दात साफ न करणे हे ठराविक कारणे आहेत. याकडे दुर्लक्ष करणे तुम्हाला महागात पडू शकते. अशा वेळी तुम्ही काही घरगुती उपायांनी दातांचा पिवळसरपणा दूर करू शकता. याच्या मदतीने तुमचे दात स्वच्छ आणि पूर्वीसारखे चमकदार दिसण्यास मदत होईल. उपाय नेमके कोणते याविषयी आपण माहिती पाहूयात. खरं तर दातांवर पिवळा थराला टार्टर म्हणतात. तुम्ही जे काही खाता किंवा पिता याचे कण दात व हिरड्यांवर साचत राहतात. जर तुम्ही तुमच्या दातांची योग्य काळजी घेतली नाही तर टार्टर मजबूत होऊन हिरड्यांच्या मुळामध्ये शिरतो आणि दातांची मुळे कमकुवत होऊन संसर्ग होऊ शकतो. चला तर जाणून घ्या दात पांढरे करण्याचा आयुर्वेद आयुर्वेदिक उपाय. कडुलिंबाच्या पानाचा वापर त्याच्या बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करण्यासाठी केला जातो. कडुलिंबाचे पाने चघळल्याने किंवा कडुलिंबाचे टूथपेस्ट वापर वापरल्याने तोंडातील बॅक्टेरिया नष्ट होण्यास मदत होते आणि हिरड्यांचे आजार टाळता येतात. या व्यतिरिक्त कडुलिंबाच्या पानांमध्ये सौम्य अपघर्षक गुणधर्म असतात, जे दातांवरील पृष्ठभागावरील डाग काढून टाकण्यास आणि दात पांढरे करण्यास मदत करतात. तसेच पेरूच्या पानांचा वापर त्याच्या दाहविरोधी आणि प्रतिजैविक गुणधर्मासाठी पारंपरिक औषधामध्ये केला जातो. केला जातो. पेरूचे पाने चघळल्याने किंवा माउथवॉश म्हणून पेरूच्या पानांचा अर्क वापरल्याने हिरड्यांची जळजळ कमी होते, तोंडातील बॅक्टेरिया नष्ट होतात आणि दात आणि हिरड्या निरोगी होण्यास मदत होते. तसेच तुळशीचे पाने त्यांच्या बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करण्यास पद पदार्थ आणि दाहविरोधी गुणधर्मासाठी ओळखले जातात. चघळण्यासाठी किंवा माउथवॉश म्हणून पवित्र तुळशीच्या पानांचा अर्क वापरला जातो. तोंडातील बॅक्टेरिया नष्ट करण्यास आणि निरोगी दात आणि हिरड्यांना प्रोत्साहन देण्यास तुम्ही तुळशीच्या पानांचा वापर करू शकतात. तसेच सुपारीच्या पानांचा वापर बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करण्यासाठी पदार्थ गुण पारंपरिक औषधामध्ये केला जातो. सुपारीच्या पानांचा चघळण्यासाठी किंवा माउथवॉश म्हणून वापर केला जातो. सुपारीच्या पानांचा अर्क तोंडातील बॅक्टेरिया बॅक्टेरिया नष्ट करण्यास उपयुक्त ठरतो. तसेच दात व हिरड्या निरोगी होण्यास मदत करू शकतो.
तसेच बेकिंग सोडा व लिंबू. आपला बेकिंग सोडा दातावर वरचा पिवळेपणा कमी करण्यास मदत करू शकतो. हा सोडा जवळ जवळजवळ सगळ्यांच्या घरामध्ये असतो. याचा उपयोग घरामध्ये अस असतो. याचा उपयोग आपण सहजपणे करू शकतो. ह्याबरोबर लिंबूमध्ये नॅ नॅ नॅचरल ॲसिड असते. तो दातांचा पिवळेपणा दूर करण्यास मदत करू शकतो. त्याकरता आपण एक लिंबू घेऊन त्याचा एक चमचा रस काढून घ्या. त्या त्या त्याबरोबर एक चमचा बेकिंग सोडा घ्या. दोन्ही व्यवस्थित मिसळून आपल्या टूथपेस्टवर घ्या. दातांची सफाई करा. दोन ते तीन मिनिटे त्याचे राहू द्या. नंतर आपण गुळणा करा. तसेच हायड्रोजन पेरॉक्साईड दातांना ब्लीच करण्यासाठी हायड्रोजन पेरॉक्साईड नॅचरल पद्धत होऊ शकते. हायड्रोजन पेरॉक्साईड कोणत्याही बॅक्टेरिया मा मारू शक शकतो. लोक जखम झाल्यावर साफ करण्यासाठी वापरत असतात. जास्त करून कोणत्याही वस्तूला चमकवण्यासाठी याचा उपयोग क करत असतात. एका स्टडीनुसार टूथपेस्टमध्ये हायड्रोजन पेरॉक्साईडचा वापर वापर करताना दिसून आला आहे. हा उपाय केला तर बारा आठवड्यात आपले दात पांढरे होऊ शकतात. तसेच ऑइल पुलिंग दातांना चमक देण्याचा उपयोग आहे. दातांमध्ये बॅक्टेरिया आणि काही घाण घाणीमुळे पिवळेपणा येत असतो. तेलामध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असतात. ते दातांमध्ये अडकलेले घाण काढून टाकत असते. ती तेल लावले तर दातांमध्ये मसुडे खराब होत नाहीत. अडकलेली घाण काढून निघून जाते. ह्यामुळे दातामध्ये चिकटलेले बॅक्टेरिया म मरून जातात. ह्याकरता नारियल तेल उत्तम आहे. ह्यामध्ये लॉरिक ॲसिड असते. दातांमध्ये इन्फेक्शन कमी करून बॅक्टेरियाला मारत असते. त्याचप्रमाणे इतर तेलांचासुद्धा.